नराधमांना वेळीच ठेचून मारा, करा सर्वांनी असा नारा. कायद्याचा होऊ द्या दरारा, लगेच नराधमांना ठार मारा. कारण जित्याची खोड मेल्याशिवाय जात नसते, असे गुन्हेगार पुन्हा पुन्हा अत्याचार करून हैवानियत जगते. बालकाचे आपण आहोत पालक, कणखर बनून बना त्यांचे रक्षक. माणसातच लपलेले असतात भक्षक. हैवानाला वेळीच ठार करून बना रक्षक. नराधमांना वेळीच ठेचून मारा, करा सर्वांनी असा नारा. कायद्याचा होऊ द्या दरारा, लगेच नराधमांना ठार मारा, ठार मारा, ठार मारा.